अहिल्यानगर जिल्ह्यातील आजच्या ठळक घडामोडी. अहिल्यानगर अपडेट दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मध्यस्थीला यश. मनोज जरांगे पाटील यांनी जीआर स्वीकारून सोडले उपोषण. मुंबईतील मराठा आंदोलनाला यश. अहिल्यानगर शहरासह जिल्हाभरात मराठा बांधवांचा जल्लोष. अहिल्यानगर जिल्ह्यात शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश जारी. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अपर जिल्हादंडाधिकारी यांची घोषणा. साईनगर निजामाबाद गाड्यांना अहिल्यानगर जिल्ह्यात थांबा, रेल्वे प्रशासनाचा निर्णय. खासदार निलेश लंके यांच्या पाठपुराव्याला यश. कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केल्याचा शेवगाव येथे निषेध. अखिल भारतीय किसान सभा व संयुक्त किसान मोर्चाचे आंदोलन. मराठा आरक्षणासंबंधीच्या सर्व मागण्या पूर्ण होताच कर्जतच्या मराठा बांधवांचा मुंबई-पुणे महामार्गावर जल्लोष.